राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस आपण पुष्पहार अर्पण करूया आणि या कार्यक्रमाची सुरुवात करू. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनपूर्वक धन्यवाद. आमदार साहेबांच्या देखील आपण
भारत माता की वंदे वंदे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः वंदन करतो. आजच्या या डॉक्टर व अभिवक्ता संवाद मेळाव्यासाठी मंचावर उपस्थित असलेले मावळ लोकसभा 33 चे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणेजी, पनवेल विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री प्रशांतजी ठाकूर, पनवेल शिवसेना महानगर प्रमुख प्रथमेशजी सोमण, रायगड जिल्हा शिवसेना प्रमुख रामदासजी शेवाळे, आमच्या डॉक्टर संघटनेचे senior sir doctor Girish Gune sir, doctor Patel sir, Panvel bar असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोजजी भुजबळ, महाराष्ट्र वैद्यकीय प्रदेश कोकण प्रदेशचे डॉक्टर राहुल कुलकर्णी सर, पनवेल महानगरपालिकेच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, पनवेल भाजप मंडलचे अध्यक्ष अनिल भगत, मंचावर उपस्थित इतर सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनो, बारणे साहेब, सुशिक्षित मंडळीला गोळा करणं खूप कठीण असतं, पण दादांनी परवा निरोप दिला आणि आज एवढ्या मोठ्या संख्येनं फक्त आणि फक्त तुम्हाला निवडून देण्यासाठी ही मंडळी उपस्थित राहिली, त्याबद्दल आमच्या डॉक्टर आणि वकील मंडळीचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आमची मंडळी सुशिक्षित मंडळी आहे. मी ह्या मंडळींना आवाहन करतो की 13 तारखेला आपल्या जो लोकशाहीचा उत्सव आहे त्याचं मतदान 13 तारखेला आहे आणि सलग सुट्ट्या आहेत, त्यामुळं बरेच ठिकाणी मतदानाचा टक्का कमी होतो. पण मला माहिती आहे, आपण सुशिक्षित मंडळींनी जर सांगितलं तर त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या समाजावर होतो. तर 13 तारखेला आपल्या मतदान केंद्रात जाऊन धनुष्यबाण आपली निशाणी आहे, त्याच्यावरचं बटन दाबून बारणे साहेबांना प्रचंड मतांनी विजयी करा असं मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोघांना हे प्रयत्न करावे लागतील. आमदार साहेब तर कंटिन्यूस आमच्याबरोबर असतात. आम्ही ज्यावेळी बोलवतो आमदार साहेब आमच्या आधी ते कोर्ट मंत्रालयात हजर असतात. आता नवीन जे कोर्टाची इमारत आहे त्याच्यावर 2 कोर्ट मजले आम्ही 8 कोर्ट हॉलचे सँक्शन करून घेतलेले आहेत. मागच्या आपल्या आचारसंहिता लागायच्या आधीच 8 दिवसापूर्वी आमदार साहेब आम्ही होतो, हायकोर्टात ती फाईल आम्ही मंत्रालयात पाठवलेली आहे. त्याचे दोन फ्लोअरचं आता पुढचं कोटेशन असेल, सर्व काय असेल ते आपल्याला पास करून घेण्यासाठी लागेल. आणि साहेब त्यासाठी आपण खासदार म्हणून खूप महत्त्वाचा वाटा आपल्याला उचलायला, कारण आता मुख्यमंत्री साहेब हे आता आपण एकाच एका पक्ष असं नाही, पण एकाच एकात पण शिंदे साहेब आहेत आणि शिंदे साहेबांनी 170 करोड केवळ ठाण्यासाठी कोर्टाच्या इमारतींसाठी साहेब सँक्शन केलेले आहेत. त्यामुळे पनवेलला आता सिडको आहे, नैनाचा जो आता 25 स्क्वेअर किलोमीटरचा जो एरिया आहे तो डेव्हलप होतोय. शिंदे साहेबांचा, फडणवीस साहेबांचा, अजितदादांचं स्वप्न आहे की हा जो 25 स्क्वेअर किलोमीटरचा परिसर आहे हा लवकरात लवकर चांगला डेव्हलप झाला पाहिजे आणि त्यासाठी तिथली लिटिगेशन आहे. आता आपलं एअरपोर्ट होतोय, त्यानंतर MSRDCचं जे डेव्हलपमेंट आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट, प्रचंड मोठ्या प्रमाणात लिटिगेशन एवढी काय पनवेल कोर्टात वाढले. त्याचबरोबर फॅमिली कोर्ट नाही आहे, कन्झ्युमर कोर्ट नाही, कोऑपरेटिव्ह कोर्ट नाही, MACT court नाही. त्या MACT कोर्टासाठी सुद्धा आम्हाला आता अलिबागला जायला लागतं. म्हणजे ह्या ज्या कोर्टाच्या इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम आहेत आणि हे प्रॉब्लेम आमदार साहेब प्रयत्न करत असतात, तो आम्ही आमच्या पद्धतीने करतो, परंतु आपला सुद्धा एक आणखी साहेबांना जर हातभार जोडी मिळाली तर निश्चित दोघांच्या डबल जोडीमुळे खूप चांगल्या प्रकारे काम होईल, वकिलांना खरंच न्याय मिळाल्यासारखं होईल मला वाटतं.
नमो संवादच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि त्याचबरोबर न्यायव्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या वकील असतील, डॉक्टर असतील, यांच्याशी संवाद साधून त्यांच्या काही अडचणी, समस्या जाणून घेण्याचं काम केलं. या ठिकाणी डॉक्टरांवर होणारे हल्ले, त्याचबरोबर एकंदरच न्यायव्यवस्थेशी जुडलेले न्यायालय असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील, याच्यामध्ये ज्या अडचणी येतात, समस्या येतात, त्या या ठिकाणी मांडल्या. भविष्यामध्ये पुढच्या कालावधीमध्ये त्या दूर करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. एकूणच या परिसरामध्ये काम करणारे सगळे घटक समाजाचे प्रतिनिधी म्हणून काम करतात आणि अनेक अशी माणसं त्यांच्याकडे येतात की त्यांना देखील उपचार करत असताना किंवा सल्ला देत असताना न्यायव्यवस्थेत एक घटक म्हणून ते एक चांगलं काम करतात आणि समाजातील घटक या ठिकाणी येऊन एक वेगळ्या प्रकारचं दर्शन करत आहे या बैठकीच्या माध्यमातून. जी न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेला सुविधा पुरवणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या पुढच्या कालावधीमध्ये त्यांना मोठा निधी देण्याचं आश्वासित दोघांनी केलेलं आहे आणि नक्कीच भविष्यामध्ये जे सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी जातो त्याला त्या सुविधा मिळाल्या पाहिजे. न्यायव्यवस्थेमध्ये काम करणारे वकील असतील, न्यायाधिकारी असतील, त्यांना त्या सुविधा मिळाल्या पाहिजे. या अनुषंगानं आम्ही समाजाचे मुख्य घटक आहेत आणि या घटकांनी जर ठरवलं की देशाच्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये लक्ष घालून आपण लोकप्रतिनिधी निवडून देत असताना तो जनतेचा लोकप्रतिनिधी समाजाप्रती कसा काम करतो त्या दृष्टिकोनातून आपण घेत असलेला निर्णय योग्य आहे. हे खरं तर या दोन प्रतिनिधींनी जर सांगितलं तर नक्कीच समाज त्याकडं वेगळ्या मार्गाने पाहतो आणि म्हणून एकंदर या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि या अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये त्याचा चांगला प्रतिसाद झाला.